येस कृष्णा मला एक प्रश्न विचारायचा आहे, संघ मालक आणि संघ मालकांबद्दल काय बोलाल? आणि संघ मालकांकडून आपण पाहिलं तर 5000 रुपयाचं कॅश प्राईज तुम्हाला दिलं जात आहे संघ मालकांबद्दल. बघितला, मजा आली. जाऊयात कॉमेंट्री बॉक्समध्ये.
एका बाजूला मैदानाच्या आतमध्ये मोठ्या फटक्यांचा आल्या पावली धुडगूस घातलाय राजू कंग यांनी. काय बॅटिंग केली आहे, पहिल्या बॉल पासून आक्रमण केलंय, दोन दार चौकार.
आमचे KSK महाबळेश्वरचे माजी आपल्या मनापासून स्वागत.
अजय शेलार यांचा पुढील बॉल, याही वेळेला फटका चांगलाच खेळलाय राजू कंग, थांबण्याचं नाव घेत नाहीयेत आणि आल्या पावली राजू कंग यांनी धडाकेबाज बॅटिंग करायला सुरुवात केलेली आहे आणि बघता बघता धावसंख्या 20 धावा 0 गडी बाद.
दमदार बॅटिंग आपल्याला पाहायला मिळते राजू कंक आणि भूषण गोळे. एका बाजूला कराड तालुक्याचा बाकासूर ज्याला म्हटलं जातं अर्थातच राजू कंक, तर दुसऱ्या बाजूला साताऱ्याचं कंदी पेढा अर्थातच भूषण गोळे. षटकामध्ये त्या धावा रोखायच्या आहेत, परंतु राजू कंक थांबता थांबणार नाहीये. पंचम हिंद केसरी त्याच्या बॅटमधून आलाय पॉवरफुल स्ट्रोक, पॉवरफुल तडाखा राजू कंकच्या बॅटमधून षटकार.
आणखीन एक कंग यांचा टीम श्री काळेश्वरी 11 साठी 6चा लगान, बॉल सीमा पार, षटकार. काय दमदार बॅटिंग राजू कंग यांनी मैदानाच्या आतमध्ये केलेली आहे. राजू कंग वेगळ्याच ढंगात आणि वेगळ्याच रंगात हाही बॉल पाठवलाय राजू कंग यांनी सीमारेषा पलीकडे लागोपाठचा दुसरा मोठा षटकार.
पहिल्या षटकामध्ये केली होती तशी सुरुवात या षटकामध्ये देखील आपल्याला पाहायला मिळते. अजय शेलार यांच्या गोलंदाजीवरती सुरुवातीच्या 2 बॉलवरती आक्रमण, 2 षटकाने व्हायला सुरुवात झाली आहे.
या बॉलला दिशा देण्याचा प्रयत्न केलाय, बॉलने गॅप शोधलाय, बॉल निघालाय लॉंग लेग सीमारेषा पलीकडे. राजू कंग यांचा काय फटका आहे आणि अशा प्रकारचे फटके राजू कंग खेळू शकतात या बॉलच्या पाठीमागे त्यांनी दाखवलंय.
राजू कंकचा फटका म्हणजे गोलंदाजाला 440चा झटका. चांगली बॅटिंग आपल्याला पाहायला मिळते, अप्रतिम आणि सुरुवात मात्र ती दमदार, अगदी 50च्या जवळपास ही भागीदारी आता सुरुवात झाली जायला. चांगली बॅटिंग
स्पर्धेसाठी आपण पाहिलं तर लीगसाठी महत्त्वाची भूमिका त्यांची राहते, खेळाडूंना एकत्र करण्यासाठी, खेळाडूंना व्यासपीठ देण्यासाठी महत्त्वाची भूमिका त्यांची राहते आणि या सोहळ्यासाठी आपण पाहिलं तर अगदी उपस्थित राहिले, त्यांचा मी मनापासून अधिक
आपल्या तालुक्याची छाप सोडत असताना राजू कंक आपल्याला पाहायला मिळते. यावेळेस पहा अनोख्या शैलीमध्ये फटका केलाय, बॉल निघून चालला सीमारेषा पार. राजू कंक यांच्या बॅटमधून चौकार. या स्पर्धेमधील आजच्या दिवसातील दुसरं अर्धशतक राजू संभाजी कंक, कुसूरगावचा सितारा अर्धशतक झळकावल्यानंतर या खेळपट्टीला वंदन केलंय. आणि नक्कीच जो या खेळपट्टीची इज्जत राखतो तो नेहमीच खेळाडू यशस्वी राहतो. राजू कंक काय खेळ राहिलाय, 16 बॉलमध्ये 53 धावा, 331.25च्या सरासरीने 53 धावा धावफलकावरती लावल्या गेल्या.
Mahabaleshwar champion league पर्व क्रमांक 2 मध्ये दुसरा अर्धशतक कराड तालुक्यातील कुसूर गावकडून आले आणि खेळाडूचं नाव आहे राजू कंग. यांनी हा बॉल हवेत खेळलाय. क्षेत्ररक्षक बॉलच्या खाली आणि संघ मालकांकडून राजू कंग यांच्या खेळासाठी आहेत 2000 रुपयाचं पारितोषिक दिनेश वसंत मोरे संघ मालक श्री काळेश्वरी 11 कडून.
अर्धशतक आल्यानंतर कुठेतरी जो मनामध्ये दबाव होता तो कमी झाला आणि त्याच्यानंतर लगेचच पुढच्या बॉलवरती चांगला स्ट्रोक लगावलाय. राजू कंक यांच्या बॅटमधून आलाय दमदार स्ट्रोक. संघाची धावसंख्या 79 या आकड्यावरती. प्रतीक सकपाळ आतापर्यंत 4 बॉल.
धावसंख्या 80 धावा, एक गडी बाद. शेवटच्या 2 बॉलचा रिंग, शेवटच्या 2 बॉलचा खेळ बाकी. बॉल हवेत खेळलाय, टायमिंग नाहीये. गोल क्षेत्ररक्षक एसटी रक्षक बॉलच्या खाली, विकेटचं पतन. परंतु मित्रांनो, राजू कंग यांचा बहारदार खेळ आवडला असेल ना तर एकदा जोरदार टाळ्या त्यांच्या 57 धावेंसाठी.
अनेक मोठमोठ्या स्पर्धेमध्ये जर पाहिलं तर राजू कंक यांनी आपल्या नावाची छाप सोडली. नुकतेच पश्चिम महाराष्ट्र Premier league ही स्पर्धा संपन्न झाली, त्यामध्ये बेस्ट बॅटर हा किताब राजू कंक यांच्या नाव.